नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. sindhudurg जिल्ह्यात गेले अनेक दिवस ढगाळ वातावरणाचा आंबा आणि काजूवर परिणाम. आंबा काजू उत्पादक बागायतदार चिंतेत. मनसेची जमीन परिषद संपन्न. परप्रांतीयांविरोधात raj thackeray आक्रमक. राज्यातील जमीन व्यवहारावर केले भाष्य. सिंधुदुर्गमध्ये राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोप, टीकांचे सत्र सुरूच. आणि राजापूर एस टी डेपो समोरील रस्ता अपघातांना कारणीभूत. एस टी डेपो समोरील रस्त्यात अनेक त्रुटी असल्यानं वाहन चालकांना सहन करावा लागतोय त्रास. पाहुयात सविस्तर वृत्त. sindhudurg जिल्ह्यात असलेले ढगाळ वातावरण आणि तीन चार दिवसांपूर्वी झालेला अवकाळी पाऊस यामुळे काजू बी आणि मोहोर काळवंडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आतापर्यंत काजू बागांवर केलेला खर्च वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून असलेले ढगाळ वातावरण आणि चार दिवसात झालेला अवकाळी पाऊस यामुळे काजू पीक संकटात सापडलंय. काजूला पालवी, मोहर आणि काजू बी अशा अतिशय महत्त्वाच्या क्षणी फटका बसलाय. दिवसभर पावसाळी वातावरण राहिल्यानं काजूचा मोहर आणि काजूबी काळवंडण्यास सुरुवात झाली. अनेक बागायतदारांच्या बागेत काजूबीवर काळे डाग तर काही बी पूर्णपणे काळी पडलेली दिसून येते. त्यामुळे बागायतदारांची धास्ती वाढली आहे. आतापर्यंत दोन तीन फवारण्या काजू बागांवर झाल्या आहेत. याशिवाय खते, कीटकनाशकांवर हजारो रुपये खर्च करण्यात आला आहे. त्यातच मोहर काळवंडत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. या व्यतिरिक्त सिंधुदुर्गात अनेक बागायतदारांना फळपीक विम्याचे पैसे प्राप्त झाले नाहीत अशी तक्रार देखील बागायतदारांकडून होती आहे.
तेंडोली पंचक्रोशीमध्ये आता जो तीन चार दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाला, त्या पावसाचा संपूर्ण महाराष्ट्राला जसा फटका बसला तसा आमच्या कोकणात सिंधुदुर्गातील बऱ्याचशा भागांना सुद्धा म्हणजे जवळपास ऐंशी टक्के भागात पाऊस झाला आणि त्याच्यामुळे आमच्या भागातील बहुतांश काजूचं पीक आणि आंब्याचं पीक हे धोक्यात आलेलं आहे. आज त्या ठिकाणी पीक वाचवण्यासाठी आमचा शेतकरी झाडावरती वेगवेगळ्या प्रकारची औषधांची फवारणी करून ते पीक वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करीत आहे. तरीसुद्धा हवामानाची साथ योग्य त्या प्रमाणात त्याला मिळते अशी वाटत नाही आहे. त्याच्यामुळे आजच्या घडीला जर पाहायला गेलं तर आपल्या या तेंडोली पंचक्रोशीमधील आंबा आणि काजूचं पीक हे जवळपास पंच्याहत्तर टक्केच्या पेक्षा जास्त प्रमाणाचं नुकसान झालेलं आहे. तरी sindhudurg जिल्ह्याच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील इतर भागामध्ये जसं नुकसान अवकाळी पावसाचं झालं तसाच लक्ष आमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये देऊन आमच्या भागातील सुद्धा नुकसानीची पाहणी करून आमच्या भागातील शेतकऱ्यांना त्या नुकसानीपासून कशी मदत करता येईल याचा विचार गांभीर्याने प्रशासनाने करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्यामुळे येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही शेतकऱ्यांना घेऊन जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभं करू, वेळेस उपोषणासह आम्ही बसण्याची तयारी ठेवली आहे. त्यामुळे शासनाने याचा गांभीर्याने विचार करून आमच्या शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे जे काजूचे राहील राहील मिळालेलेच नाहीत आणि आंब्याचे काही शेतकऱ्यांना जे मिळाले नाहीत ते निदान सव्वीस जानेवारी म्हणजे वीस तारीखपर्यंतच्या अगोदर आम्हाला जर त्यांनी दिले तर आम्ही त्याचा विचार करू, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधील राजापूर एस टी डेपो समोरील रस्त्याचं काम गेली अनेक वर्ष संथ गतीने सुरू आहे. या रस्त्यावरून प्रवास करत असताना वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावर कोणतेही डिव्हायडर नाहीत, तसेच या रस्त्याच्या कामात असलेल्या त्रुटींकडे महामार्ग बांधकाम विभागाचं लक्ष नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर आता मोठा अपघात होण्याआधी रस्त्याची दुरुस्ती करून योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी केली जाते.
आपण आता राजापूर शहरातील एस टी डेपो परिसरामध्ये मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट वर उभे आहोत. राजापूर शहराला बायपास करणारा असा मुंबई गोवा महामार्गाचं सहासष्ट क्रमांक बायपास करून जात असताना ते शहरामधून या बायपासला सात प्रमुख रस्ते मिळत असताना मे दोन हजार बावीस पासून प्रशासनाने हा जो जंक्शन किंवा अंडरपास, जे काही स्थानिक नागरिकांच्या मागण्या आहेत, जंक्शन किंवा बायपास या मुद्द्यावरती काही लक्ष दिलेलं नाही. दीड वर्षापासून इथे काम सुरू आहे, संथ गतीने सुरू आहे. शहरातून जाणारे येणारे नागरिक आपला जीव मुठीत धरून इथे प्रवास करीत आहेत. टू व्हीलरवाले, थ्री व्हीलरवाले, चार चाकी तर अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करतायत. रात्रीची इथे विद्युत व्यवस्था नाही, डिवायडर नाही, त्यामुळे जो कोणी पाहिजे तिथून कुठूनही प्रवास करतोय.
आपला बूम काढ ना जरा बॅग.
इथून हाकेच्या अंतरावरती प्रांत विभाग, प्रांत कार्यालय आहे, पी डब्ल्यू डी ऑफिस आहे, परंतु त्यांच्याकडूनही याच्यावरती काही लक्ष देण्यात आलेलं नाही.
राजू.
एखाद्या नागरिकाचा जीव जाईपर्यंत प्रशासन याची वाट बघणार आहे का? त्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहे.
प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे दहा रस्त्यांची कामं प्रस्तावित असून त्यासाठी तीनशे अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. ही सर्व रस्त्यांची कामे महाविकास आघाडीच्या काळातील आहेत. मात्र या कामांचे वर्क ऑर्डर न निघाल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटानं प्रधानमंत्री ग्रामसडक योजना कुडाळ कार्यालयाचे उपअभियंता आर पी सुतार यांना घेराव घातलाय. सिंधुदुर्गात तीन कॅबिनेट मंत्री आणि एक केंद्रीय मंत्री असताना सुद्धा रस्त्यांची विकास कामं होत नाहीत अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. तर येत्या पंचवीस तारखेपर्यंत उर्वरित रस्त्यांच्या कामांची वर्क ऑर्डर काढा, अन्यथा सत्तावीस जानेवारीला जनतेला घेऊन येऊ कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिलाय.
जिल्ह्यामध्ये तीन कॅबिनेट मंत्री आहेत आणि एक केंद्रीय मंत्री आहेत. असं असताना सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंजूर झालेल्या कामाची जर डिसेंबर दोन हजार बावीसला या कामाच्या निविदा प्रसिद्ध झाल्या आणि आज जानेवारी वीस पंधरा जानेवारीपर्यंत या कामाच्या वर्क ऑर्डर जर अधिकाऱ्यांना त्या ठेकेदारांना मिळत नसतील तर ह्याच्या इतकी शोकांतिका कुठली नाही आहे. पालकमंत्र्यांनी दोन कामाची भूमिपूजन वर्क ऑर्डर नसताना सुद्धा केली आणि तरी कामं पालकमंत्र्यांनी भूमिपूजन केलेली काले. खरं तर पालकमंत्री कुठल्याही पक्षाचे असले तरी त्या या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि त्यांचा अपमान सुद्धा हे त्यांच्याच विभागाचे मंत्री करतात, हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आज खरं तर या सगळ्या मंत्र्यांना आणि विशेषतः केंद्रीय मंत्र्यांना फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर टीका करायची, शिवसेनेवर टीका करायची एवढंच काम आहे, परंतु जिल्ह्याच्या विकासाकडे एकही या ठिकाणी आहे. या उलट स्वतःच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये मात्र पाच कोटीचा रस्ता मंजूर केला आणि त्याचं काम मात्र महिन्याभरात सुरू झालं. त्या रस्त्याचा वापर कोणाला होणार आहे? फक्त खाजगी मेडिकल कॉलेजसाठी, फक्त फक्त आणि फक्त खाजगी मेडिकल कॉलेजसाठी केलेल्या पाच कोटीच्या रस्त्याचं कामाचं भूमिपूजन मात्र त्यांनी केलं नाही, परंतु ते रस्त्याचं काम सुरू आहे. लाखो आणि कोट्यावधीच्या गोष्टी आणि विकासाच्या गोष्टी करतात, त्यांचे खरं तर डोळे आपल्या माध्यमातून उघडले पाहिजेत. आणि हे रस्ते कधी सुरू होणार? दीड दीडशे कोटी रुपये जिल्ह्याच्या विकासासाठी आणायचे आणि ते ठप्प करून ठेवायचे आणि मग आपण मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, हे कुठेतरी कमी झालं पाहिजे. शिवसेनेच्या वतीने आम्ही जिल्हा प्रमुख संदेश पारकर आणि संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या सत्तावीस जानेवारीला मात्र आम्ही सगळ्या गावातल्या लोकांना येऊन या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहे आणि या सगळ्या कार्यालयाचा आणि या मंत्र्यांचा आणि या मंत्रालयाच्या कारभाराचा आम्ही पर्दाफाश करणार आहोत.
मुंबई सी एस टी ते डहाणू असा केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी विशेष ट्रेनने आजचा प्रवास केलाय. हा प्रवास चांगलाच चर्चेत आला. प्रवासी संघटनांसह विरोधकांनी टीका केल्यानंतर दानवेंनी याच्यावर स्पष्टीकरण दिलंय. मला रेल्वेच्या समस्या देखील जाणून घ्यायच्या असल्यानं मी लोकलने प्रवास केला असता तर नागरिकांची देखील गैरसोय झाली असती असं सांगत केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी प्रकरणावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
की मला जर एम आर व्ही सीचं काम पाहायचं असेल, मला जर डी एफ सीचं काम पाहायचं असेल, मला जर स्टेशनचं काम पाहायचं असेल, तर लोकल रेल्वेमध्ये लोकांची अडचण करून कुठंतरी उतरणं हे काही योग्य होत नाही. आणि म्हणून आमचे डी आर एम, आमचे जी एम जेव्हा कधी अशा प्रकारची पाहणी करतात तेव्हा अशाच रेल्वेनं त्यांनाही जावं लागतं. मला असं वाटतं की ठिकठिकाणी उतरावं लागणार आहे, अधिकाऱ्यांच्या बैठका घ्यावं लागणार आहे. आणि प्रदीप पोळ आमचे A D R M Mumbai Central Railway, Sunil Tiwari A D R M Mumbai, Arun Kumar, ही सगळे अधिकारी सोबत आहेत, त्यांच्यासोबत आता बैठक घेणार आहे. डी एफ सीचे अधिकारी आम्ही बोलवलेत, त्या ठिकाणी एम आर व्ही सीचे अधिकारी आम्ही बोलवलेत. या सगळ्यांच्या या भागातल्या सोयी सवलतीसाठीच आम्ही आलेलो आहे. आणि त्यामुळं लोकलना प्रवास करायचा ना आम्हाला ज्या पॉईंटवर जायचं ते काम पाहायचं त्या ठिकाणी आम्ही रेल्वे नाही रोखू शकत. त्यामुळे नेहमीचं चालणारं काम आहे, त्यामुळे विशेष असं काही मुद्दामहून आम्ही केलं असं नाही. जनतेच्या सेवेसाठी रेल्वेच्या जे काही पायाभूत सुविधा आहेत त्यासुद्धा आता आम्ही डहाणूच्या स्टेशनवर आता वन स्टेशन वन प्रॉडक्ट ते सुद्धा पाहणार आहे.
तर मनसे अध्यक्ष raj thackeray आज अलिबाग दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जमीन परिषद कार्यक्रमात बोलताना प्रसार माध्यम प्रतिनिधींशी चर्चा करण्याची इच्छा असल्याचं नमूद केलं. यावेळी राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील जमीन व्यवहारांबाबतच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलंय. तसंच तुम्हाला कदाचित काही वर्षांनी आठवेल की raj thackeray आपल्याला सांगून गेला होता असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. राज ठाकरेंच्या मुद्द्यावर आता राजकीय वर्तुळात चर्चा होण्याची शक्यता आहे.
मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशाची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे.
बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर एक, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात. पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक अशी ठिकाणं आहेत मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असेल म्हणून दुबई, दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारची कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत?
कणकवली येथील मेळाव्यातून भाजपचे आमदार nitesh rane आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कणकवली विधानसभा मतदारसंघ प्रमुख सतीश सावंत यांच्यात जोरदार जुंपली आहे. महायुतीच्या मेळाव्यात खासदार विनायक राऊत हे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला लागलेला एक कलंक आहे आणि हा कलंक पुसून टाकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं अशी टीका भाजपचे आमदार nitesh rane यांनी केली आहे.
तुम्हाला उत्तर भेटतं का हे पहा. दहा वर्ष आमच्या या रत्नागिरी सिंधुदुर्गाला एक जे कलंक आहे, जो काळा डाग जो लागलाय त्याचं नाव आहे विनायक राऊत. आणि हे विनायक राऊत हा डाग पुसण्याचं काम ह्यावेळी लोकसभेला आपल्याला करायचंच आहे. हा संकल्प ह्या निमित्ताने आपल्याला करायचा आहे. मग त्याच्यामध्ये कुठलीही तोड तडजोड करू नका. तुम्हाला फोन करतील, आमिष दाखवतील, तुमच्याशी चर्चा करतील, तुमच्यावर मुद्दामून फोटो काढायला येतील आणि मग फोटो मुद्दामून त्या सोशल मीडियावर फिरवतील. पण तुम्ही निर्धार करा, तुम्ही निश्चित राहा की नाही मी महायुतीच्या बरोबर कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम करणार नाही, चुकीच्या जागे दिसणार नाही. निवडणुकीच्या काळात आपण स्वतःला काही गोष्टी सांभाळून वावरायचा. सगळ्याच गोष्टी आपण करायला गेलो तर लोकांमध्ये आपल्याबद्दल संभ्रम निर्माण होतो, अविश्वास निर्माण होतो. याबद्दल या कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नये एवढी विनंती मी ह्या निमित्ताने करतो.
तर भाजपचे आमदार nitesh rane यांनी विनायक राऊत यांच्यावर केलेल्या टीकेला कणकवली विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सतीश सावंत यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. नितेश राणेंना आता कोणताही धंदा राहिला नसून सकाळ संध्याकाळ ठाकरे कुटुंबावर, मातोश्रीवर आणि संजय राऊतांवर टीका करणं हे एक कलमी कार्यक्रम नितेश राणेंचा राहिलाय असं म्हणाले. पाहुयात सतीश सावंत काय म्हणाले.
ते राणे कुटुंबातले ज्यावेळी असं वक्तव्य ज्यावेळी करतात त्यावेळी विनायक राऊत यांचा जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्याने त्यांचा विजय हा निश्चित आहे. आणि खऱ्या अर्थाने nitesh rane ह्या जिल्ह्याला किंवा ह्या कणकवली मतदारसंघाला लागलेला कलंक आहे. फक्त मातोश्री uddhav thackeray यांच्यावरती टीका करणं, आज मला वाटतं सकाळी उठल्यानंतर sanjay raut असतील, उद्धवजी ठाकरे असतील, मातोश्री असतील, ह्या पलीकडे त्यांच्याजवळ कोणतेही विचार नाही आहेत. ह्या असलेल्या जिल्ह्याच्या विकासासाठी नाही आहे. कणकवली मतदारसंघामध्ये कोणतेही प्रश्न नाही आहेत. फक्त आलेली कामं जी आहेत त्या कामांचा ठेका कोण घेतो आहे या ठेकेदारांकडे त्यांचं लक्ष आहे. त्याच्यामुळे एकंदरीत नितेश राणेच इथले लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाला लागलेला महाकलंक आहे. काय त्यामुळे जोपर्यंत nitesh rane ह्या मतदारसंघातून जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने ह्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्याचा विकास होणार नाही.
भास्कर जाधव विधानसभेत विरोधकांशी आक्रमकपणे लढत असल्यानं सर्व विरोधकांची पापी नजर गुहागरवर आहे, अशी जोरदार टीका माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केली आहे.
पण भास्करराव त्या विधान भवनात यांना सळो की पळो करून सोडतायत, सोडतायत ना, बरोबर ना? ते असले तरी मी हेच सांगणार होतो इथे माझ्या समोर. आणि मग आता जेव्हा भास्करराव त्यांना सळो की पळो करून सोडताय तेव्हा सगळे सगळे पापी एकत्र येत आहेत. हा, येत आहेत ना? आणि त्या सगळ्यांची पापी नजर गुहागरवर आहे. हा, समजतंय का आपल्याला? आहे ना? सगळे सगळे या सगळ्यांची पापी नजर या गुहागरवर आहे, आहे ना? म्हणून मग आपली जबाबदारी जास्त आहे, आपल्याला अधिक सावध राहण्याची आवश्यकता आहे.
तर रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते उमेदवार पाहिजे ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी uddhav thackeray यांच्याकडे केली असून राष्ट्रवादीचे घर फोडणाऱ्या सुनील तटकरे यांना धडा शिकवायचा आहे म्हणून sharad pawar यांनी माझ्या उमेदवारीची मागणी केली आहे, असं महत्त्वाचं आणि मोठं विधान अनंत गीते यांनी गुहागरमध्ये केलं आहे.
मी तर खूप भाग्यवान आहे, खरोखर. हे काय परमेश्वराने माझ्यावर कृपा केली आहे मला माहित नाही, पण मी खूप भाग्यवान आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, यावेळच्या लोकसभेची माझी उमेदवारी मी मागायच्या अगोदर sharad pawar साहेबांनी उद्धव साहेबांकडे मागितले आहे की जिथे मला रायगडला लोकसभेचा उमेदवार द्या. का तर त्या तटकरेने माझं घर फोडलंय, त्या तटकरेला मला इथं लढायचं आहे. हे मी उगाच सांगत नाहीये. ते म्हणाले मला दुसरा पर्याय नाही, उद्धवजींना सांगितलंय तुम्हाला गीतेलाच द्यायचे, याला उमेदवारी द्या, कारण त्या तटकरेला मला धडा शिकवायचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांची रेवदंडा येथे त्यांच्या निवासस्थानी आज भेट घेतली आहे. यावेळी मनसे नेते पदाधिकारी उपस्थित होते. जमीन परिषदच्या अनुषंगानं raj thackeray आज अलिबाग दौऱ्यावर होते. त्यांनी अलिबागमध्ये रविकिरण हॉटेल येथे पत्रकारांशी जमीन परिषद संदर्भात संवाद साधला. तत्पूर्वी रेवदंडा येथे raj thackeray यांनी आप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेतली.
आज लांजा तालुक्यातील शिवसेनेतील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन लांजा तालुक्यातील वेरवली खुर्द गावातील राणेवाडी, फुलमवाडी, मांडवकरवाडी, अलिमवाडी येथील ग्रामस्थांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश झाला. यावेळी भिकाजी चव्हाण, सरिता चव्हाण, रिया चव्हाण, काशीराम पानगले आदी उपस्थित होते. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुड तालुक्यातील ताडगाव येथील सर्व ग्रामस्थांनी शिवसेना या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करून अलिबाग मुरुड रोहा विधानसभेचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती म्हणून सर्व विभागातील गावेच्या गावे शेतकरी कामगार पक्षाला कंटाळून शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. मुरुड तालुक्यातील ताडगाव येथील ग्रामस्थांनी महेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी नेते सी एम ठाकूर, सुरेश ठाकूर, विघ्नेश माळी, किशोर भगत, शाखा प्रमुख गोपीनाथ वाघेलकर आदी उपस्थित होते. खेड आंबवली मार्गावरील कुडोशी नजीक मोहाने प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षिका सुषमा जयवंत निकम यांच्या दुचाकीला झालेल्या अपघातात त्यांना प्राणास मुकावे लागले होते. येथील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पगार खाते असलेल्या निकम यांच्या वारसांना खेड शाखेनं तत्परता दाखवत महाबँक वेतन खाते योजनेद्वारे चाळीस लाख रुपयांचा मोफत अपघाती विमा लाभ देत धनादेश वारसांकडे सुपूर्द केला. मोहाने शाळेत कार्यरत असलेल्या सहाय्यक शिक्षिका सुषमा जयवंत निकम यांचे तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अपघाती निधन झाले होते. त्यांचे पगार खाते खेड शाखेत असल्यानं महाबँक वेतन खाते योजनेद्वारे त्यांना मोफत अपघाती विम्याचा लाभ देण्यात आला. मृत शिक्षिका सुषमा निकम यांच्या वारसांना विमा दाव्याच्या चाळीस लाख रुपये रकमेचा धनादेश बँकेचे रत्नागिरी येथील मुख्य व्यवस्थापक दादासाहेब कुंभार यांच्या उपस्थितीत वारस असलेल्या पती जयवंत निकम यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. हा लाभ निकम कुटुंबियांना त्यांच्या आर्थिक आव्हानांवर मात करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
माझी आई सुषमा जयवंत निकम यांचे बँक ऑफ महाराष्ट्र खेड शाखेमध्ये सॅलरी अकाउंट होते. बँकेने त्यांचा चाळीस लाखाचा अपघाती विमा उतरवला होता. माझ्या आईचे दिनांक तेवीस एक दोन हजार तेवीस रोजी अपघाती निधन झाले, पण बँकेने अपघाती विमा उतरवला असल्यामुळे आम्हाला आर्थिक मदत झाली आणि बँकेच्या सहकार्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे येथील दीक्षितवाडीमध्ये सलग दुसऱ्या वर्षी महिला कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तन महोत्सवाची सुरुवात हरिभक्त परायण जयश्रीताई तिकांडे यांच्या कीर्तनाने झाली, तर सप्ताहाचा समारोप हरिभक्त परायण जयराम महाराज धाडवे यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाला. या महोत्सवामध्ये नामांकित महिला कीर्तनकार हरिभक्त परायण नेहाताई भोसले, सुप्रियाताई साठे, कांचनताई जगताप यांनी सुश्राव्य कीर्तन सेवा दिली. या महिला कीर्तन महोत्सवाला जिल्हाभरातून भाविकांनी उत्तम प्रतिसाद दिला.
रामकृष्ण हरी. आज आपण आहोत त्या भक्तीच्या सागरामध्ये. गेली पाच दिवस या ठिकाणी हा महिला कीर्तन महोत्सव सुरू आहे आणि या धर्ममंडपामध्ये जर आपण पाहिलं तर प्रचंड या ठिकाणी वारक वारकरी संप्रदायातील लोक येत आहेत आणि अर्थातच हा भक्तीचा सागर या ठिकाणी परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीवरती लोठे दीक्षितवाडीवरती आपण आलेलो आहोत आणि आज या कीर्तन महोत्सवाचा तिसरा दिवस आहे. आपण त्यांच्याकडून जा जाणून घेऊया की ह्या कीर्तन महोत्सवामध्ये त्यांनी केलेलं आयोजन आणि संयोजन त्यांच्याबद्दल जाणून घेऊया.
अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये चालत असलेला हा हरिनाम सप्ताह जवळजवळ रोजच्या दोन ते दीड हजार पब्लिक क्षेत्रामध्ये चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह खूप मोठं यश या सप्त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्हाला प्राप्त होत आहे. मनाला खूप समाधान वाटत आहे की विविध क्षेत्रातील विविध व्यक्ती या ठिकाणी येऊन आमच्या कार्यक्रमाला उपकृत केलं, त्याबद्दल आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. या सर्व आयोजक कमिटीला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि सुंदर असा ज्ञानाचा मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं आयोजकांचं पुन्हा एकदा मी मनस्वी स्वागत करतो.
तर राज्यभरात यंदा मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्तानं बाजारपेठा सजल्याचं पाहायला मिळालं. संक्रांतीला पतंग उत्सव देखील साजरा केला जातो. शहरात विक्रेत्यांकडे वेगवेगळ्या प्रकारचे कागदी कापडी त्यावर काढलेल्या अनोखे चित्रांचे पतंग विक्रीसाठी आले. या पतंगांची खरेदी करण्यासाठी सर्वच वयोगटातील मुले प्राधान्य देतात. अगदी तीस रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत पतंग सध्या बाजारात उपलब्ध आहेत.
आपल्याकडे पतंग सगळे सगळ्या प्रकाराचे आहेत, पेपरचे आहेत, नॉर्मली छोटे मोठे मीडियम सगळे साईजचे आहेत आपल्याकडे. आणि तो आमचा माल सगळा गुजरातवरून येतो.
मांज्यामध्ये काय प्रकार आहे?
मांज्यामध्ये प्रकार आपल्याकडे सगळं हेच आहे, बदामी मांजा, बदामी मांजा.
दोघांमध्ये पतंगाचा रेट काय आणि मांज्याचा रेट काय आहे?
नॉर्मली पतंग आमच्याकडे तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधरा रुपये अशी पतंग आहेत सगळे पेपरचे.
मांज्या
मांज्यांमध्ये व्हरायटी आहे, दीडशे रुपये, शंभर रुपयाची चरखीमध्ये रोज आहे, असा असतो. या प्रकारचे रील येतात सगळे, बदामी मांजे येतात नॉर्मलवाले.
त्याचा काय रेट आहे?
ते शंभर रुपये, ऐंशी रुपये, दीडशे रुपये, ते क्वांटिटीवर डिपेंड असतो त्याच्यावर.
ग्राहकांची काय मागणी आहे?
नाही, हिचं आपल्या न- नवी मुंबईमध्ये हे हे, अं, तसा क्रेज नाही की जसे तुम्हाला धारवाला मांजा पाहिजे, हेवी मांजा पाहिजे, फक्त उडवतात. त्या हिशोबाने नॉर्मल बदामी मांजाच जातो.
खेड तालुक्यातील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड माजी विद्यार्थी संघाकडून राष्ट्रीय युवा दिनानिमित्त तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, सदस्य भालचंद्र कांबळे, संतोष भोसले, सुनील यादव उपस्थित होते. या तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेमध्ये तेरा शाळांमध्ये दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे आयोजन माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष राकेश तागवेकर, उपाध्यक्ष साक्षी बुटाला, सरचिटणीस नितेश पाटणे, खजिनदार रोहन लड्डा, अमित नामुष्टे, किरण चव्हाण यांनी केलं. या स्पर्धेमध्ये पर्यवेक्षक म्हणून सुनील यादव, राकेश देवरुखकर, अभिजित मनवे, दीपाली चिंगळे यांनी काम पाहिलं. माजी विद्यार्थिनींनी आयोजित केलेल्या या उपक्रमाचे संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि इतर प्राचार्य व शिक्षकांनी कौतुक केलं आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.